शेतकरी मित्रांनो, या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मल्चिंग पेपरवर रोपाची लागवड करीत असताना कोणती काळजी घ्यायच्यात, तर ही सविस्तर माहिती आपण अगदी कमी वेळामध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मल्चिंग पेपरवर वांगे लागवडच नाही तर इतर सुद्धा भरपूर पिके होतात. तर या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये एवढ्या तापमानामध्ये चाळीस बेचाळीस अंश सेल्सिअस तापमानामध्ये मल्चिंग पेपरवर लागवड करीत असताना शेतकऱ्याला भरपूर समस्या येत आहेत. म्हणजे या मल्चिंगच्या वाफेनं उन्हाच्या गरमीमुळं या रोपाची मर होत आहे, करकंडा पडून रोप कमरेमधून आडवं पडत आहे मल्चिंगवरच. तर रोपाची मर होऊ नये म्हणून आपल्याला कोणती काळजी घ्यायची, तर हीच सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण दोन पद्धतीचा वापर केलेला आहे. पहिली पद्धत आपण जवळपास नव्वद टक्के रान म्हणजे एक एकर रानामधलं आपण नव्वद टक्के रान तर हे गिलास लावूनच आपण या वर्षी केलेलं आहे. कधीही आम्ही गिलास लावित नाही, आम्ही दरवर्षी माती टाकूनच ह्या अशा पद्धतीनं मल्चिंग पेपरवर माती टाकूनच आम्ही भागवतो. पण यावर्षी कुणाचं तरी ऐकून कुणा कुठंतरी बघून आपणही गिलास करावं असं एक माझ्या मनामध्ये आलं आणि गिलास केलो. पण शेतकरी मित्रांनो, तुम्हाला खरंच एक माझ्या अंतःकरणातून कळकळीने सांगतो की गिलासाच्या भानगडीत पडूच नका. तर काय केलं पाहिजे, तर शेतकरी मित्रांनो, मल्चिंग केल्यानंतर मल्चिंगला होल पाडल्यानंतर आपल्याला ज्या ठिकाणी आपण होल पाडले त्या ठिकाणी आपल्याला कोरडी माती भरून घ्यायची आणि कोरडी माती भरून घेतल्यानंतर आपल्याला पुन्हा मोटर चालू करायचं आहे आणि संपूर्ण रान भिजल्यानंतर आपल्याला लागवडीला सुरुवात करायची आहे. आता हे का ही जी तास आहे तर ह्या तासाला आम्ही मल्चिंगला सुराखा पाडल्या पाडल्या माती टाकलो होतो, कोरडी माती टाकलो तर ही वरी टाकलेली मातीसुद्धा भिजली आणि ही माती भिजल्यामुळं आपल्या रोप लागवडीला एवढं सोपं गेलं की लागवड केल्यानंतर झाडाच्या बुडालासुद्धा वलीच माती बसली.
काही शेतकरी काय करायल्यात की लागवड करायल्यात, लागवड करून पाठीमागं लगेच कोरडी माती टाकायल्यात. तर कोरडी माती टाकल्यानं त्या जागी ह्या एवढ्या टेम्परेचरमध्ये आम्ही सुद्धा करून बसला. अहो माती असं हाताला चरचरा पुळाल्या हातानं जर माती टाकायला गेलं तर, आणि ती जर माती लगेच आपण झाडाच्या बुडाला टाकलो तर त्या झाडाची साल लगे लगे वाळून चाले आणि ते झाड लगेच रोपटं बारकं कवळं रोप कमरामधून मोडून खाली पडाले. तर शेतकरी मित्रांनो, गिलासाच्या सुद्धा भानगडीत तुम्ही पडूच नका. तुम्ही बिनधास्तपणे मल्चिंग पेपरला होल पाडल्यानंतर त्याच्यामध्ये कोरडी माती भरा. माती भरणं झाल्यानंतर एक ते दीड दिवस काय तुम्हाला रान भिजल्याने वाटेपर्यंत असं प्रत्येक ठिकाणी होलच्या जागी बोट घालून बघायचं. संपूर्ण रान भिजल्यानंतरच जिथं जिथं आपण होलं पाडला तिथं माती टाकल्यानंतर माती टाकलेल्या ठिकाणी काटकानं आपल्याला लागवड करायच्यात. तर शेतकरी मित्रांनो, मे बी हे ग्लासाचं करून एक्स्ट्रा खर्च झालाच आपला दोन हजार रुपये. तर दोन हजार रुपयामध्ये आपली एखादी आळवणी होऊन जाते. तर ही दोन हजार एक्स्ट्रा मी घातला होती घातला, तुम्ही तर घालू नका. ही एक माझी शेतकरी म्हणून कळकळीची विनंती आहे, नम्रतेची विनंती आहे. तर अशा पद्धतीनं आपण लागवड केलेली आहे. तुम्हाला मी दोन्ही पद्धत दाखवलो. काही गिलासाची बी पद्धत आहे आणि ही माती टाकून केलेली बी पद्धत आहे. माती टाकून केलेली पद्धत हीच शंभर टक्के सक्सेस आहे, कारण कष्टाचंच आहे. ह्याला काही कुठून विकत आणायची गरज नाही. वावरातलीच माती इथं मल्चिंगवर टाकायचं आहे, त्याला काही पैसे आपल्याला पडणार नाही. पण एक गिलास जर विकत आणायचं म्हणलं तर त्याला साठ ते सत्तर पैसे एका गिलासाला द्यावं लागायलेत. आणि ते आणणं बेजारी लावणं, मजूर लावून त्याला मागे पुढ पुढे रोप लावीत जायचं आणि मागून लावत जायचं, म्हणजे जवळपास एक रुपयाला एक गिलास आपल्याला लावायला पडाला आहे. आणि नंतर दहा पंधरा दिवसानं त्या गिलासाचं काही कामही नाही, पुन्हा ते फाडून काढायचेच आहेत. तर शेतकरी मित्रांनो, गिलासाच्या कपाच्या भानगडीत पडूच नका, विनाकारण खर्च करूच नका. अशा पद्धतीनं तुम्ही लागवड करा, पैशाची बचत करा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. धन्यवाद.